Guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि जान्हवीज व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना दिवसाची सुरुवात काही अशी झाली की माझे काही मिर मिशोचे पार्सल होते ते मला रिसीव्ह झाले. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत अनबॉक्सिंगसुद्धा करूया. तर मला ना आजकाल मिशोचे प्रोडक्ट खूप जास्त आवडायला लागले आहे, म्हणून मी ना दोन फॅब्रिक बोलवले होते कुर्तीसाठी. तर एक जे फॅब्रिक आहे ते ग्रीन कलरचं होतं, ज्याच्यामध्ये ना मला असा फायदा वाटला की तीनशे पन्नासला ते फॅब्रिक आहे, पण ॲक्च्युली पाच मीटर फॅब्रिक आलेलं आहे ते, म्हणून मला खूप छान वाटलं आणि क्वालिटी एकदम बेस्ट वाटली आणि कॉटन मटेरियल होतं त्यामुळे मला आवडलं. ओके ओके होतं. पण सेकंड जे होतं ते मटेरियल थोडं वेगळं होतं, कारण ते ते रिकॉर्ड मटेरियल होतं, पण होतं कलमकारी प्रिंट, त्यामुळे मला खूप आवडलं. तर मीशोचं खरंच आजकाल प्रोडक्ट खूप छान येतात आणि मी पण रिव्ह्यूमध्ये टेन आउट ऑफ नाईन तरी देणार.
आता वाजले आहे साडेदहा आणि आत्ता उठलो थोडा वेळ पहिले आम्ही, कारण की एक दिवस भेटते म्हटलं, नाही तेव्हा झोप डोळ्यात राहते आणि लवकर उठावं लागते, कारण की मागे फटाके लागले राहते ऑफिसचे. लेट लॉग इन केलं तिकडून तिकडून लेट उठावं लागते मग, म्हणून मी लवकरच उठतो सकाळी. पण हप्त्यातून सातही दिवस सहा दिवस झोप होत नाही आणि एक दिवस ज्या दिवशी वीक ऑफ असते त्या दिवशी झोप होते. तर आता उठलो, ब्रश केला, ती लेट उठली मग तिलाही झोपू दिलं, मग काय ते झोप झाली नाही तर मग त तब्येत ठीक नाही तिची, म्हणजे सर्दी वर्दी झाली आहे. तर चला एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. Good morning. आज वीक ऑफ आहे आणि आज तसे कामं होते बाहेरचे, कारण की आम्ही जे रेशन कार्डसाठी जे ठेवलं होतं नेऊन, जे बनवून ठेवलं होतं, अजूनपर्यंत त्याचं काही नामोनिशान नाही आला आहे, काही अजूनपर्यंत काही माहिती नाही काय झालं काय नाही. तर <clears throat> ते जाऊन बघू आम्ही. आणि <clears throat> अजून बाहेर तर जायचं काम पडलं मार्केटमध्ये, एकच दिवस भेटते आम्हाला, म्हणून आम्ही उठलं सुटलं, तुम्ही म्हणाल उठलं सुटलं बाहेर जाते, पण काय करताय, ऑप्शन नाही आहे, जावंच लागते. कारण की बाकी दिवस सकाळी आठ वाजतापासून बसलं का संध्याकाळी सहा वाजता सात वाजता, पण बाहेर मग सायंकाळी जाण्यात काही फायदा नसते, म्हणून आम्ही सकाळी म्हणजे ज्या दिवशी सुट्टी असली त्या दिवशी बाहेरचे कामं करतो, दिवसभर बाहेरच राहते आणि घरी घरी राहूनही बोर होऊन जाते, म्हणून ते थोडंसं वाटतं आम्हाला बाहेर जायचं म्हणून. तर चला आज <clears throat> blog enjoy करा. आणि सकाळी सकाळी मी स्वामी समर्थाचा मंत्र ऐकतो, रिफ्रेशिंग वाटते जरा. <clears throat> आज एक ब्लॉग अपलोड होईल आणि चला मग भेटूया. मी चहा बनवतो तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आमचा नेहमीचा इथून इथपर्यंत नेहमी पोचावं लागते आपला. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कामं बाकीचे बाहेरचे. तुम्हाला जर माहीत असेल रेशन कार्ड किती दिवसात बनते ते सांगा, कारण की आम्ही दहा तारखेला मागच्या दहा तारखेला टाकलं होतं, अजूनही इन प्रोसेसमध्ये आहे ते. आता आता जर त्यांनी झकझक केली थोडीशी तर मी सरळ डायरेक्ट जो कोण म्हणते तहसीलदार तिथला, तर त्याच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. किती दिवस लागते, काय प्रोसिजर आहे तुम्ही सांगा, नाही तर काय असते याचं ऑनलाईन तर तुम्ही बंद करा, ऑफलाईन घ्या ते सांगा, नाही तर ते राईट्स असते आपल्याला, पण आपण कोणी जात नाही तिथे म्हणून. तर लास्ट टाईम पण आम्ही गेलो होतो पुष्कळदा, पण ते काही तो सांगायच्या मूडमध्ये नव्हता, पण त्याने जर काही बोलला असता तो तो होता करबे हां जाबे तिकडे, दुसऱ्याला म्हणून राहिला होता, पण मला चांगलं नव्हतं वाटत. एक दोन काकाला म्हटलं त्यांनी, पण माझं जर म्हटलं असतं, मी म्हटलं चांग चांगलं थंडन घेतलं असतं, मी सरळ गेलो असतो तिकडे.
तर गाईज आता इथे ऊन आलेली होती छान विंडोमधनं, तर असे प्लॅन्टर आणून ठेवले इकडे बाहेर. आणि हे बाहेरचे म्हणजे हॉलमधले वगैरे प्लॅन्टर आहे हे. तर मस्त ऊन मिळत आहे बघा. आणि काय होतं ना की आतमध्ये घरात असले की खूप ओलसर राहतात, म्हणून मग थोडंसं उन्हाची पण गरज आहे. आणि वातावरण ॲक्च्युली इकडनं ऊन एवढी मस्त येत आहे ना की बघू शकता तुम्ही. आणि हे असे सगळेच प्लांटर ठेवून घेतले मी हॉलमधले. हे तिन्ही हॉलमधले आहे आणि हा एक बाहेरचा आहे मनी प्लांट. तर आता
बोलो जुबा केसरी.
<laughs> आणि इथे ठेवून घेतले. आणि चलो आता तयार आहे, आंघोळा वगैरे करते तोपर्यंत. आ नाही, हातच नाही पुरत माझा इथे, <laughs> ऑप्शन नाही, एवढ्या वर तर अटकवलं आहे.
पाणी टाकला की नाही? पुरव हात,
पण हे वाढून राहिलं, पण हे बघ बारीक बारीक आले.
पुरव हात, पुरव.
अरे हो, निघून राहिलं ते.
ए शिट, तुटलं का रे बाळा माझ्या हाताने?
नाही तुटलं, नाही तुटलं.
वाकलं वाकलं.
हे
हो, हे छोटू आलं, काढून घे. नाही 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 वाकलं, नाही वाकलं.
नाही ना ग, वाकलं नाही.
ते तुटलं, फक्त पान तुटलं. अच्छा बरं झालं, मी म्हटलं पूर्णच तुटलं.
अच्छा पान तुटलं आहे फक्त, नाही तुटलं नाही. चलो
ते किती क्यूटचं पान तुटलं रे, याला ग्रो करायला खूप वेळ लागतो.
ते बघा, आम्ही कॉम्पॅक्ट फ्लॅटमध्ये हे असे कामं करावं लागते.
पाणी टाकशील यावर, मला वाकलं
तुम्ही सांगितलंच असेल. आता जेवढी ऊन येते तेवढी, नाही तर मग तिकडे ठेवू आम्ही.
याला ना थोडंसं पड. तर हे बघा किती सुंदर कोरडं पान तुटलेलं आहे आणि हेच ग्रोथ व्हायला किती वेळ लागतो तुम्हाला पण माहिती आहे. आता गौरवला ते जे प्लांटर आहे ना त्याला इकडे असं टर्न करून घे म्हटलं. बघ त्या डि म्हणजे त्या दिशेने कर.
पाणी नाही आहे काहीच, पाणी काहीच नाही आहे.
हा मी आणून देते तुला, तोपर्यंत तू ते तिकडे त्याला पलटून घे. माझा हातच नाही पुरत तिथे पाणी टाकायला. त्याला बाहेरच्या साईडनी कर. सो आता इथे बाहेरच्या साईडनी करते त्याला. हां तसं राहू दे, चालेल, बिलकुल मस्त, एकदम भारी. आता ठीक आहे, कारण ते वर झालं ना तर ते होऊ शकतं, त्याच्यामुळे टर्न होत. आता बरोबर येईल ते. नाही तसं नाही जाणार रे बाबू,
नाही ते
ते तर निघून जाईल. कडी टाक, पूर्ण कडी.
अच्छा हे म्हणताय का तू?
हां ते टाक आहे. हां आता तसंच त्याला कर ना, कर ना तसंच. त्या जी चेन आहे ना त्या सरळ करून घेशील बरोबर. कर त्याला.
असं राहायला पाहिजे ना.
तसं नाही, असं अंदरून टाक ना असं. हां कळ्या तर तशाच राहणार ना त्या. हां आता आता झालं बरोबर.
बरोबर.
तेच मी म्हणते, फक्त वा- त्याला स्टेबल कर. हालन तर ते आणखी ते वाकडं तिकडं. हां आता कड्या स्टे हां अभी दिख रहा है. राहू दे ना त्याचं खाली, खालीच छान वाटतंय. बघ किती छान वाटतंय ते खालीच.
अरे हो, खूप सही वाटतंय.
आणि ते वरच्यापेक्षा खालीच असं छान दिसतंय ना. त्याला पाणी टाकून दे फक्त तू, माझा हात नाही पुरणार. सो गाईज बघा किती छान दिसतंय. आणि खरंच झाडांनी ना एक वेगळाच लुक येतो घराला, म्हणजे छोटे छोटे झाडं या सगळ्या गोष्टी. हे बघा साहेबाची विश पूर्ण झाली नेमप्लेट लावायची आणि खूप भारी वाटत आहे नेमप्लेट. नेमप्लेटबद्दल मला विचारलं पण बऱ्याचशा लोकांनी आणि नेमप्लेट सगळ्यांना आवडली पण, है ना. कुठनं गेली कुठनं गेली म्हणून बऱ्याच लोकांनी विचारलं. अरे पूर्ण अंगावर पाणी, चेहऱ्यावर पूर्ण पाणी उडलं पिलू, कसं करते तू. तर हे बघा आता याला पाणी द्यायला वर चढलेला होता तर पाणी देऊन दे म्हटलं.
सॉरी.
कारण मनी प्लांटला जेवढं जास्त पाणी असलं ना तेवढं जास्त ते लवकर ग्रो करते.
खरंच ना.
आणि माहिती आहे का छान आहे बघ, पाण्याचा कलर पण छान येतो माहिती आहे का, असं शेडमध्ये. मनी प्लांटला पाणी सगळ्यात जास्त पाहिजे माहिती आहे का. त्याने तुझे पाणी टाकत आहे ना ते पाणी सफिशियंट नाही आहे त्याच्यासाठी ॲक्च्युली. अर्धा ग्लास ग्लासभर तरी पाणी पाहिजे तेवढ्या प्लांटरला.
नाही ना, खाली सांडलं टप्प टप्प.
हां ते आहे, कारण इथे ते होल केलं आहे त्याला. तसंच टाक, पण वॉलवर उडेल ते. वॉलवर उडलं की पूर्ण माती उडेल मग.
तर असं आहे. आणि आता आपल्या या प्लांटरला पण मस्त ऊन मिळत आहे एकदम छान. आणि खूप गरज होती, कारण या प्लांटरला पण खूप गरज होती. याला कसं झालं होतं, याच्या मुळं सडायला लागल्यासारखं वाटत होतं आणि याचे बरेचसे जे हे आहे ना निघून गेले, दोन निघाले माझ्या हाताने आणि मला काढावंच लागले, कारण खूप जास्त त्याची माती ओलसर असल्यामुळे प्रॉब्लेम होत आहे. आणि मी खत पण टाकलेलं होतं लास्ट टाईम. हे जे रबर प्लांट आहे तर हे मी मेशोवरनं घेतलेलं आहे गाईज, तुम्ही विश्वास नाही करा. आणि इतकं छान प्लांट आलं ना रबर प्लांट. आणि हे बघा याला हे ग्रो करून राहिलेलं आहे, याला पण आता हे पण पान छान मोठं होणार. याला पण टाकून दे, हे सुकलेलं आहे पूर्ण, खुस एकदम खुसखुशीत माती झाली याची पूर्ण. पाणीच नाही टाकलं, तसं तर त्याला गरज नाही पाण्याची, याला गरज आहे. आणि याला किती टाकलं तरी मधुकामिनी मस्तपैकी फुलणार. मधुकामिनीच्या याला पण बघा किती छान छान असे आता फुलं यायला आलेले आहे. कारण हे बघा खूप सारे आले आहे असे, म्हणजे छोट्या छोट्या कळ्या उमलून राहिलेल्या आहे. आणि मधुकामिनीचं झाड असं आहे की वर्षभर फुलं देतं आणि मस्त हिरवं हिरवंच राहतं, त्यामुळे छान वाटलं. हॉलमध्ये ठेवायला खूप बेस्ट प्लांट आहे. हे बघा गौरवला लावलं पाणी द्यायला कामी. शेतात जाते का गावाकडे चणाला पाणी द्यायला? <laughs> बाबाला हेल्प तरी होईल. आता शेताकडे चेन चणाचं ओलीत करणं, याला पण पाहिजे पाणी. याची पण माती सुकलेली आहे, पूर्ण ड्राय झालेली आहे. याचे हे बघ किती ग्रो करत आहे, हे बघ, हे इथे ग्रीन इथे. आता माझी झाली आंघोळ आणि तिकडे गौरवची आंघोळ व्हायची आहे. त्याला मी लावलाय कामी, त्याला म्हटलं मला टमाटर कांदा वगैरे कट करून दे तोपर्यंत. आज सुट्टी असल्यामुळे त्याचा आता फायदा घेणं म्हणते. <laughs> फायदा म्हणजे तशा पद्धतीचा नाही, पण चला म्हटलं थोडी हेल्प होते. आणि
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
फायद्याचा नाही, म्हणजे तुझ्या सुट्टी आहे, तुझा वेळ माझ्या
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ.
<laughs> म्हणजे कसं तो आता थोडा खाली होता, मी आंघोळीला गेले नाही मी आंघोळीला गेले तेवढ्या वेळात म्हटलं तू कांदा आणि टमाटर वगैरे कट कर, मी तुला नाश्त्याचं बनवून देते.
फायदे की बात न कर बेटी.
आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली, फक्त त्याचीच आंघोळ व्हायची आहे. आता थोडी थोडी थंडी पडायला चालू झाली, पण माहिती आहे का आता हळूहळू हळूहळू थंडी वाढेल आणि गरम पाण्याची गरज आता पडते आहे, कारण माझं पहिलेच आधी हाल खराब झालेला आहे आणि आधी पण सर्दी होऊन गेली, म्हणजे थंडी चालू व्हायच्या आधीच सर्दी चालू झाली मला. तर आधी आम्हाला दोघांनाही झाली, तर जसं आता मला पण झाली आणि परत गौरवला झाली. आमचा हा सेकंड टाईम आहे. आणि आता
अच्छे.
आणि आता गरम पाण्याची गरज पडते आम्हाला. बाथरूममध्ये ते कनेक्शन पण करायचं आहे, तर लवकरच करून घेऊ. आणि आता सध्या तरी आम्ही पाणी गॅसवर तापूनच ॲडजस्ट करतो आहे. तर गाईज तुम्हाला जसं की माहिती आहे आता इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि आमचे जे कार्ड आहे इलेक्शन कार्ड ते गौरवनी, एक मिनिट हा, चार्जिंग नोटिफिकेशन होतं. तर जसं की इलेक्शन कार्ड जे आहे गौरवनी महिना दीड महिना झाला असेल ना गौरव?
हो, दोन महिने जवळपास.
हां, दोन महिने जवळपास झाले आहेत त्यांनी बनवायला टाकलेले, पण अजूनपर्यंत आले नव्हते. तर फायनली आता एक नोटिफिकेशन आलं आपल्याला आहे ना, रिसिव्ह.
काय बसल्या बसल्या चेक केलं ना आपण की झालं की नाही खरंच ते काम करते की नाही.
हां, तर म्हटलं आमचं या घरातलं नागपूरमधलं पहिलं रेसिडेन्शियल वोटिंग असेल हे, म्हणजे आम्ही इथलं आहे याचं आमच्याजवळ आता म्हणजे प्रूफ आहे आणि आम्ही आता इथे वोटिंग करणार. So very excited. आणि इथे एक झेड पी शाळा आहे जवळच, म्हणजे आमच्या एरियातच आहे, तर तिथे आमचं वोटिंग असणार आहे. आणि सेकंड I D proof आहे हे वोटिंग कार्ड जे आमचे येऊन राहिलेलं आहे. आणि आज आम्ही चाललोच आहे बाहेर, तर म्हटलं चला बघून घेऊ, आले आहे की तर हो ना एकदा इन्क्वायरी करायची ना, तर पोस्ट ऑफिसला विचारून घेऊ.
माझं माझं बेसा एसोला आलाय, पण तुझं काम ठेवून ड्रेस डिस्पॅच झाला, नागपूर एसोला येईन आज.
ते येऊन जाईन पण, कारण voting fast voting card fast पाठवतात, कारण तर हां लवकरच आहे ना जवळपास.
हां, वीस तारखेला आहे ना, बघू आता.
तर आज आम्ही थोडं इन्क्वायरी करू तिथे पोस्ट ऑफिसला. आणि सोबतच आमचं जे रेशन कार्डचं काम आहे जे पेंडिंग पडलं आहे, माहिती नाही का एवढे महिने झाले, एक महिना झाला का त्याला?
दहा तारखेला काल एक महिना डॉट झाला.
हां, तर दहा तारखेला लास्ट मंथमध्ये दहा तारखेला केलं होतं, तर काल दहाला एक महिना कंप्लीट झालेला आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. सो परत आज आम्ही तिकडे चाललो आहे आणि त्याचं रिझन गौरवला आज सुट्टी आहे आणि आम्हाला कसं हे सगळे कामं सुट्टीच्या दिवशी करावं लागतं. बापरे थंडी हवा, सर्दीमुळे कसं तरी वाटत आहे, डोकं दुखत आहे.
थंडी हवा.
हां एक सेकंद गाईज, दरवाजा उघडा केला आहे ना, पूर्ण थंडी हवा येते बाहेरून. तर आम्ही आज तिकडेच चाललो आहे आणि गौरवला सुट्टी असल्यामुळेच आमची सगळे कामं होऊ शकत आहे, अदरवाईज ऑफिस असतं तर पॉसिबलच नसतं. जसं की तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस दिव दिवसाला सुरू असतात आणि सगळेच ऑफिस दिवसाला सुरू असतात. सो जोक होता. <laughs> चला मी आता माझी पूजा करून घेते, जर बोलत राहिली तर उशीर होईल. ऑलमोस्ट बघा तुम्हाला किती वाजले दिसते, तर लवकर लवकर आवरते आणि पटापट जाऊन आमचे ते सगळे कामं करायचे आहे. आणि मला परत मॉलमधल्या मिनिसोमध्ये जायचं आहे, मला एक परफ्यूम आणायचा होता माझ्यासाठी, तर तिकडे पण जाणार आम्ही. जाता जाता जाणार ना, तर तिथनं जवळच आहे, तर तिकडे जाणार.
हो,
माझा परफ्यूम मला म्हणजे मला एक परफ्यूम घ्यायचा आहे, खूप जास्त आवडला आहे, बघू आता कसा आहे तर तो, त्याचा स्मेल वगैरे. सो let's check. आणि मी आता माझी पूजा करून घेते आणि मग नाश्त्याचं बनवते. परत माझ्या आंघोळीचे कपडे आमच्या दोघांचे धुवायचे आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा.
तर काही झालो आपण रेडी आणि आता जातो आम्ही, निघतो आता. दोन वाजलेले आहे आणि <clears throat> आज एक मी आता कालच मग सांगितलं जान्हवीनी, ते आमचं वोटिंग कार्ड आलेलं आहे, माझं आलेलं आहे, हिचं अजून कामठीमध्येच आहे. तर <clears throat> आता इलेक्शन जवळ येऊन राहिलं आहे, तेच न्यूज पाहून राहिलो आम्ही. आणि आमचं पहिलं इलेक्शन राहील.
अबे साले।
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
आमचं पहिलं वोटिंग राहील या लोकेशनमध्ये जिथे राहतो आम्ही. तर <clears throat> excitement आहे वीस तारखेची की कधी म्हणजे कसं राहील. म्हणजे मी पण खूप दिवस झाले, मी पण पुलगावला होतो तेव्हा मी पण वोट केलंच नाही, एक दोनदा केला आणि ते पण सक्सेसफुल झालं. आले निवडून लोक ज्यां ज्यांच्याची वोट केलं होतं. तर आता बघू ज्यांना छान वाटतंय
हे थोडं जास्त जीन्स घालू का?
ज्यांना हां झालं.
तर गाईज फायनली आता रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघत आहे. किती वाजले? दोन वाजले आणि लवकर लवकर जावं लागेल, मग ऑफिस बंद होऊन जाईल. बंद तसं पाचशिवाय होत नसेल ना, पाच सहा वाजता वगैरे ते गव्हर्नमेंटचे ऑफिस.
ओके. कोणाचं? नाही नाही नाही
तर अशी रेडी झाली आणि फुल स्लीवचं घातलं, पण ते काही कामाचं नाही, फोल्ड करायला लागत आहे.
अच्छा. तर आता निघून राहिलो आहे,
लवकर लवकर जाऊ आपण. सगळ्यात आधी ते गव्हर्नमेंटचं ते त्याचं करून घेऊ रेशन कार्डचं, आणि मग जाऊ तिकडे मॉल वगैरे बाकीच्या कामं करायला.
ते करून टाकू नंतर. हो, बाकीचे ते बंद नाही झालं.
आणि सोबतच आज आम्हाला जायचं आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं इन्क्वायरी करायला. तर त्याचं काय आहे ते मी लास्ट सांगतेच तुम्हाला, का बरं करत आहे आणि कॅमेरा का बसवत आहे ते पण तुम्हाला लास्टमध्ये माहीत पडेल ब्लॉगच्या. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा नक्की.
याला पण चालेल ना सर?
नाही, लेटरच्या आपल्याकडे शक्यतो काही नाही आहे.
नाही, हा उद्या चंद्रपूरला जाऊ शकतो हा उद्या.
बोलायला चान्स राहतो. नाही जाऊ शकते ना, उद्या इथं थांबा, मग जा.
नाही तर मुलीचे
नाही तर मग ते तुम्हाला उद्या घरी आणून देतील लेटर असं म्हणून.
घरी तिथे कोणी राहणार नाही कदाचित.
हा तेच ना, कशाला गडबड करा. उद्या इथे करा ॲडजस्ट.
नाही ते मुली.
एक सकाळी झालं ते लक्षात लेटर, ते बॅग ओपन झाली, मग त्यात ते आर टी not रिसिव्डचे दोन होते लेटर आज.
सरक ना तिकडे थोडं, सरक ना.
काय नाव त्यांचं?
गौरव पांडे, गौरव सुभाष पांडे.
पांडे.
राव आणि यादव.
काही आपण रिसिव्ह करायचे राहिले तर
रिसिव्ह करायची नाही राहिले ते ह्या बॅगेचे सध्या रिसिव्ह केले, ते उद्या डिस्ट्रीब्यूट होऊन जातील. उद्या तो माणूस येईल तर काही म्हणजे दोन चार ह्या आठवड्यामध्ये.
डिस्ट्रीब्युशन वर्क आमचं नाही आहे. तुम्ही थोडं कन्सिडर करा, दोन तीन दिवस थांबा.
नाही तुम
ठीक आहे.
ठीक आहे.
पण ते तुमच्या ऑफिसमधून आता स्टेटस काय त्याचं सध्या काय दाखव?
ऑफिसमध्ये रिसिव्ड आहे सर.
ऑफिसमध्ये रिसीव आहे म्हणते, पण वाटायचं असेल कदाचित.
चालेल.
माझ्या पप्पांनी एक हे मेसेज पाठवला, हे बघा तुमचं असेल.
तर आता आम्ही आलो होतो पोस्ट ऑफिसमध्ये. तर ते म्हणत आहे इतकं काम आहे, इतके पेंडिंग आहे की कोणाकोणाचं वाटू आम्ही आणि कोणाकोणाचं काढू. म्हणून मग आता आम्ही बघू काही दुसरं ऑप्शन. काय करायचं आता?
तक्रार असल्यास खालील पत्त्यावर संपर्क साधावा.
बरं ते पोस्टमॅनचा वर नंबर काही कॉन्टॅक्ट नाही मिळत का मग आपल्याला, ज्याच्याकडे जाईल किंवा? राहू दे राघवन, आता कशाला परत विचारायला जातं. हा खातो शिव्या तू. पहिलेच हे गव्हर्नमेंटचे कामवाले लोक एवढे झिकझिक करतात, अरे भयंकर. सो आता आम्ही इथून निघालोय. आता आम्ही तिकडे चाललोय राशन कार्डचं काम करायला. आणि माझं काय आहे मग, माझं स्टेटस काय आहे?
याच्यात आला आपला.
हां, कामटीला आलाय. चला माझं पण येऊन जाईल वीसच्या आधी. आपण इथंच तर आलो होतो ना. इकडे काही सगळे गव्हर्नमेंटचे ऑफिस आहे, बघू शकता तुम्ही. आणि नागपूरमधल्या मोस्ट ऑफ गव्हर्नमेंटच्या गोष्टी इकडेच होतात आहे ना. चालू आहे का गौरव?
अपील करण्यामध्ये.
शांत दिसत आहे.
अजूनपर्यंत काय स्टेटस सांगितलं नाही झालं. म्हणजे रेशन कार्ड ऑनलाईन टाकलं तुम्ही, एकदा स्टेटस तुम्ही सांगा ना.
हां. काय नंबर आहे? अप्लिकेशन नंबर आहे का?
काय म्हणता?
अप्लिकेशन नंबर आहे का?
हो, आहे ना.
माझ्या ह्याच्यात आहे. तर आता आम्ही आलो आहे आणि गौरव तिकडे त्याचं काम करत आहे. बघू आता रेशन कार्डचा काय रिझल्ट लागतो. तर ॲक्च्युली खूप वेळ चालला आहे यामध्ये आणि रेशन कार्ड बनून नाही राहिलं. खूप सो लवकरच बनलं पाहिजे. खूप लांब यावं लागतं, म्हणजे बरंच लांब आहे इकडे. आणि जवळजवळ आम्हाला वाजले सव्वा तीन वाजले इकडे यायला.
नाही काम असं आहे.
मला तर असं वाटतंय का मी बॅगा टाकायच्या ह्याच्यात बसून आली का काय. वन सेवन्टीला आहे,
हम्म, बरोबर आहे ना.
बरोबर आहे ना? दुसरं काय बघायचं? त्याचं टेस्टर बघ ना, हे टेस्टर आहे का नाही ना?
त्याचं नाही, टेस्टर नाही.
टेस्टर नाही. त्यांना विचारलं तर टेस्टर वगैरे.
इसके टेस्टर नहीं रहते क्या?
नेल पॉलिश बास्केट घेऊ का? बास्केट घे ना, घेऊ का?
घेणे घेणे. काय घेतलं तू?
व्हिडिओ नको घेऊ तू बघ. नाही चॉकी सारे
सॉफ्ट
कोण
महाग आहे ते हल्दीराम.
बरं हल्दीरामचं घेऊ. आपल्याच इकडे हल्दीराम.
खाली जाऊन
असं घेऊन घेते ना व्लॉग. हा व्लॉग शूट नाही केला काहीच म्हणून. आता चाललो आहे रिलायन्समध्ये. रिलायन्समध्ये काय घ्यायचं आपल्याला?
सेबून गणिका मॉल.
ओके, ब्रश आहे का नाही? गौरव ब्रशचा वापर इथे चाल ना, ऑफर बघू. प्लाझो प्लाझो पण आहे बघ, घरी घालायला छान. तर गौरवकडे बकेट दिली आहे मी.
अबे साले.
जिओ मार्टमध्ये आलो आहे आम्ही आणि इकडे शॉपिंग नाही करायची म्हटलं तरी आमचे पाय ऑटोमॅटिक जिओ मार्टकडे धावत धावत येतात. आणि हे बघा कार्टून इथे काय करताय. हे बघा ब्लॉग डिश घेऊ, कैसन बॉल लागलाय.
डिश आपण खात नाही बेटा, एवढं स्टँडर्ड नाही आपण.
बाय वन गेट वन आहे. आम्हाला स्नॅक्स हे बघ ना, नाश्ता करायला.
हो, नाश्ता.
माझी बॉटल बघायची मेन म्हणजे. ग्लास जग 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 घुमिया तारे.
या
Meanwhile.
कि जग घूमिया तेरे जैसा कोई नहीं, जग घूमिया तेरे जैसा कोई नहीं, जग घूमिया तेरे जैसा कोई नहीं, और अगर मेरा दिमाग घूमिया तो फिर मेरे जैसा
हा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ।
कोई नहीं।
तो छान माइंड करायला
ऑइल डिस्पेन्सर पण काचेचा सही आहे नाही?
हो, पण कितीला आहे? बघा गाईज, जिओ मार्ट मध्ये लोणचं बघत आहे. एवढे लोणचे बनवून ठेवले आहे फ्रीजमध्ये तरी खायचं शेवटी विकतच आहे. लिंबूवाला किती का? लिंबूवाला रामबंधू लिंबू अचार. जलेबी घेऊ बनवायला. जलेबी बाई. हे बघ, थ्री मिनिट ब्रेकफास्ट म्हणते. नो कुकिंग, जस्ट ॲड.
काय ते?
तुला पोहे जर खायचे असेल तर फक्त पाण्यामध्ये ऍड करायचं आहे, गरम पाण्यामध्ये.
अरे वा, नाही
कोणतं घेत आहे हे सांग पण मला आधी.
मग ठेचा घे.
का नाही लोणचं घे बा, आपण मस्त चटपटीत लोणचं घे यार काहीतरी. ठेचा बिचा नको घेऊ मला, ठेचा बिचा कोण ते तिकडे पडा लागते दहा दहा. त्याच्याने सगळं अख्खं बॅकग्राऊंड बिघडून जाते माणसाचं. तर गाईज आता बकेट मधात घेऊन बसली आहे हे बघा. आणि <laughs> गौरवनी एवढी मस्करी केली त्या मॉलमध्ये, बकेट घेऊन घेऊन येऊन आलो होतो. ब्रेड पकोडा. बकेटची एवढी मजा झाली, गौरवनी बकेट घेतली हातात आणि त्या मॉलमध्ये आम्ही म्हणजे चालून आलो होतो. गौरव आणि मला एवढं हसायला येत होतं भयंकर. फेमस ब्रेड पकोडा आहे ना.
ते मग
मला जॉब हा कितीला आहे? त्याच्यामध्ये हे आहे का? आणि हे कसे दिले आवडे असे? चिंच चिंच पाहिली का घेऊच नाही चिंच.
त्या ओल्या आहेत, त्या ओल्या आहेत त्या.
का बदमाश आहे, आपल्या हातात हे घेऊन घेतलं आणि हे मला पकडायला लावलं. उद्या तुळशीच्या लग्नात जेवण नाहीये तुला, लग्नाला इन्व्हिटेशन पण नाहीये. फॅन बंद करून द्या लिफ्ट मधला. सो तुळशीच्या लग्नाची तयारी आणि गौरवला इन्व्हिटेशन नाही आहे तुळशीच्या लग्नात, कारण गौरवने पकडलं नाही आहे, मला पकडायला लावलेलं आहे. एक फोटो थंबनेल ठेवायला.
तर गाईज आता आलो आहे. अबे सहाच वाजले फक्त.
पण ते हिवाळ्याचा अंधार होतो. तर आता मस्त फ्रेश झालो दोघं पण आणि इकडे गौरव चहा बनवत आहे आणि माझे मस्त दिवे वगैरे लावून झाले, मी तुम्हाला दाखवते. छान मस्त असं दिवे धूप वगैरे लावली आणि मस्त प्रसन्न वाटत आहे. आणि इकडे गौरवने चहा बनवून आणलेला आहे आणि इकडे स्वामींचं आम्ही ऐकतो आहे गाणे. आणि आमचा अक्कलकोट जायचा पण प्लॅन सुरू आहे, आता बघू कधी होतं तर पॉसिबल. आणि गौरवच्या सुट्ट्या पण बाकी आहे. ब्रेड आहे का कालची, आजची सकाळची?
ते रिमोट चालू कर, चार्जिंग वरून झालाय रिमोट चालू.
हे वाला का?
हा
चालू पण झाला. मी ब्रेड नाही खाणार, मला चहाच प्यायचा आहे.
मीच खाणार आहे.
हा तू खा ना बाबा, ऐकू ना मला. चला आता मस्त चहा पिते आणि मग बोलते गाईज. तोपर्यंत मी ब्लॉग चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून द्या.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।